तर मंडळी, आज आपण जाणार आहोत खूप सुंदर अशा एक सफरवर. तर मग जल्दी से अपनी कुर्सी की पेटी बांध लीजिए. तर सफर म्हणलं की सगळ्यात आधी येतं प्लॅनिंग आणि आमच्या या सफरची प्लॅनिंग एका चर्चेतून झाली होती. तर या सफरच्या एक दिवस आधी रात्री आम्ही गप्पा मारत होतो आणि गप्पा मारत मारत आमचा विषय निघाला की आपण गडाला जायचं का उद्या. आता लगेच तुमच्या मनात प्रश्न आला असेल की बाबा, हे गड काय आहे? तर गड म्हणजे
चल अल्लद अल्लद जाऊ दे तुझा गगनाला झुला, तुझ्या पाठी पाठी मी सदा, मग कसली फिकीर तुला. चल अल्लद अल्लद जाऊ दे तुझा गगनाला झुला, तुझ्या पाठी पाठी मी सदा, मग कसली फिकीर तुला. टिमटिम त्या ताऱ्याचा, दरवळत्या वाऱ्याचा, साऱ्या उबाऱ्याचा घेना तू बांधून जुडा. Bag bag bag.
आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही जायला आहो गडाला. तर मी, दादा आणि दुसऱ्या गाडीवर वहिनी आणि दादा. चला, आम्ही लास्टपर्यंत आपल्यासोबत राहा. तर चला.
तुझसे मिलना पुरानी दिल्ली में, छोड़ आए निशानी दिल्ली में, पल्ले माना से दरी पे तला, तेरी मेरी कहानी दिल्ली में.
तर मंडळी, आपण आपल्या डेस्टिनेशनच्या लय जवळ आलेलो आहोत. मी तुम्हाला दाखवतो. तर रस्त्यामध्ये थोडासा चिखल असल्यामुळे आपण थांबलो होतो, पण आपली डेस्टिनेशन होती रेल्वेचा ब्रिज. तर चला, आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचलेलोच आहोत. मग
सगळं असतंय.
पूजाला आवडतात खेकडे.
होय वहिनी, ये क्या सुन रहे हैं हम?
फेवरेट खेकडे.
तर चला, आपण चलत चलत पायऱ्यांवर चाललो, मी तुम्हाला दाखवतो. तर आम्ही गडाला सकाळी 7:30 वाजता गेलो होतो. तेव्हा वातावरण पण एवढं छान होतं आणि पाखरांचा तर एवढा छान आवाज येत होता ना, चला तुम्हाला ऐकवतो मी.
रेल्वेपेक्षा फास्ट पळाली.
तर आम्ही सगळे तर पुलाच्या साईडला जे उभा राहायला जागा असते ना, तिथं उभारून रेल्वेची वाट बघत होतो. पण आमच्या वहिनी खूपच भीत होत्या. तर आमच्या वहिनी भ्यायला लागल्या तिथं. वहिनी मगाच म्हणायला लागल्या की मी जाते निघून पलीकडे तिकडे उभा राहायला.
आम्ही जाऊ दिलं.
पण आम्ही जाऊ दिलं नाही. आम्ही म्हणले, वहिनी, तुम्ही जायच्या आधीच ट्रेन येईल.
हा, मालगाडी ना, पॅसेंजर आहे.
वहिनी कसं प्यायला लागलं तर.
मग काय?
लोक आहे ते हलतंय पूर्ण.
आपण कंस्ट्रक्शनचं कॉन्ट्रॅक्ट बदलू पुढच्या वेळेस.
मग काय, अरे हल्लच पाहिजे ते, रिजिड राहिले
हा ना.
ते हल्लं तर ती रेजिस्टन्स नाही
तर.
हा, नाही तर ते
हा, नाहीतर
तर रिजिड बॉडी
पडेल की
तुटू शकते, नाहीतर व्हायब्रेटर ते पडू शकते लगेच.
शकते ना. हा, रिजिड बॉडी खटाक.
तसे ते इंजिनियर्स गँग आहे, वहिनी पण इंजिनियर मध्येच मोड देत आहे. <laughs> चला चला मग आता पुढे जाऊ आपण गाईज.
काय ते डोंगर, काय ते रेल्वे.
आता आपण एवढ्या सुंदर जागेवर गेलो आणि फोटो न काढता वापस आलो असं होईल का कधी? मग काय, आमच्या वहिनी दादाचा फोटोग्राफी सेशन चालू झालं. मग मी म्हणलं ह्यांचा फोटोग्राफी चालू द्या, आपण कुठला प्राणी दिसतंय का बघू डोंगरात. आणि तेव्हाच आम्हाला पलीकडून मोराचा पण आवाज आला आणि त्या आवाजाला आमच्या वहिनी पण उत्तर देऊ लागले.
आम्ही सेल्फी कानात कानात असे बोट
तर आम्ही तिथं मोर बघत होतो आणि मोर बघत बघत आमचं लक्षच नाही की इकडून ट्रेन आली आहे. मग आता वहिनीचं वापस भिणं चालू झालंय.
खाली झोपली का?
<laughs> वहिनी अजून एक ट्रेन आले.
मालगाडी वाटतात, मालगाडी हळूहळू जाते.
ही लय हळू जाते वहिनी, काय नसते ती मग लय
वहिनी काही टेन्शन नाही.
हे मालगाडीचं काढ की.
फास्ट.
2 hours later.
मज्जा आली का वहिनी दोन दोन ट्रेन बघून?
असं वाटतं ट्रेन मध्ये बसलो.
<laughs> खरं लय वाजतंय.
ट्रेन मधून बसत का बघायला? ट्रेन मधून बघायला मस्त.
मी तुम्हाला मोर दाखवतो जेवढा दिसेल तेवढा. दिसला का मोर तुम्हाला? तर मगापासून आम्ही ब्रिजवरच फिरायला लागला होतो. दोन ट्रेन क्रॉस झाल्या, एक मालगाडी होती, एक पॅसेंजर, आणि प्लस आम्हाला ससा पण दिसला आणि मोर पण दिसला. आता ते आमचा एवढा कॅमेरा तर चांगला नाही, मी तुम्हाला दाखवू शकेल पण.
आपल्या मुंबईचं सांग.
हा, मुंगूस पण दिसलं, प्लस दोन मुंगूस दिसले, मुंगूस वन मुंगूस टू. ही दिसते का तुम्हाला ही सगळं शेत आणि ह्यात मध्येच असं वरलं वरलं दिसायला ही डिझाईन ही मुंगसानं उकरलेलं आहे, त्यामुळे ते तसं दिसायला लागले. मग आता दादा वहिनी आणि दादा इथं लय पुढे गेलेत, मग आपण पण पटापटा चालावं आणि त्यांच्यापर्यंत पोहोचावं. तर आपण आता काय करणार आहोत तुम्हाला पुढची आयडिया देतो. आता असं जाणार, मग नंतर आपण त्या डोंगरावर जाणार, तिथं थोडासा नजारा बघणार, जरा फील येणार नेचरचा. आणि नंतर आपला प्लॅन आहे की गाडी घेऊन तसंच हे रस्त्याने पुढे जाऊ, तिकडे पण थोडेसे जास्त नजारे भारी आहेत. तर आमचे ते कॅमेरामॅन वहिनी पण चालू केला त्यांचा कॅमेरा, त्यांना फोटो काढायचा होता म्हणून त्यांनी व्हिडिओ चालू केला. <laughs> काय म्हणतो दादू?
मजा मा.
मजा मा. कसं वाटतंय असं सकाळ सकाळी?
मस्त आहे एकदम, एकदम फ्रेश हवा.
शुद्ध ऑक्सिजन, सिर्फ 500 रुपये.
तीन प्राणी बघितले, मोर, मुंगूस, ससा.
तर नक्की या वाटलं तर तुम्हाला. लोकेशन मी टाकल डिस्क्रिप्शन मध्ये.
भाऊजी.
तर मंडळी, तुम्ही म्हणत असाल की आताच हे पोरग म्हणत होतं की पुढे जायचा आपला प्लॅन आहे आणि ह्यानंतर व्हिडिओ शेवटला आणलाय. तर आपण पुढे खूप साऱ्या गोष्टी केल्या आणि खूप सारे एन्जॉय केलं, तर ते हे व्हिडिओत बसणं शक्य नाही, म्हणून मी पार्ट 2 अपलोड करणार आहे 1-2 दिवसातच. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.